कुठवरी अग लग्न झाल्यावारी बाई जान परया गारी. 9 महिने पोटात लेकी वागीवर तुला, शेवटी ग सोडून बाई तू जाशील आम्हाला. अग कशी पाखरावानी तू मारली भरारी, लग्न ग झाल्यावारी बाई जान परया घरी. जव्वरा तू लहान ग तव्वर माहेरा, आज वर्ग खेळत होती डोळ्याच्या समोर. मग सत्याची ग पाहेरी तुला जान सासऱ्या घरी, लग्न ग झाल्यावारी बाई जान परया घरी. हो लागला लगीन मग निघाली वरात, कवळ्या मनाची आई ग रडती घरात. भाऊ दरवाजात ग बहीण अंगणात, बहीण भावाला पाती हो मागया परतोन. लेक चालली आता ती ग माहेरा सोडून, बाई जान सासऱ्या घरी तू सुखाने संसार करी. अन लग्न ग झाल्यावारी बाई जान परया घरी. हो नवरी विकली ती ग मांडवाच्या दारी, जशी चुकली न आता कळपातली हाराणी. मग ज्याची होती त्यान बाई नऊवारी गणेली, जन्मदात्या आईची माया वायाला ती गेली. बाई वासुदेव मामाने तुला गाईल ग गान, लेकीचा आहे माय परयाच धन. दर सत्याची पाहेरी ग जान सासऱ्या घरी, अन लक्षे राहू दे बाई तू सासू सासऱ्यावरी. अग चिमणी माझी माहेरी ग राशीन कुठवरी, अन लग्न ग जाण्यावारी लेकी जान परया घरी. माझी चांगलं.